श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की पितृपक्षातच पितरांचे श्राद्ध का केले जाते आणि पितृपक्षातच पितरांची सेवा ही का केली जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पितृपक्षातच पितरांचे श्राद्ध का घालतात? पितृपक्षांच्या काळामध्ये म्हणजे जेव्हा पितृपक्ष हा सुरू होतो, म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष हा पंधरा दिवस असतो, मग तेव्हा वातावरणामध्ये यमलहरींचे आधिक्य जास्त असते. त्यामुळे पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेमध्ये येणे सोपे जाते. म्हणून ज्या दिवशी हे पितर मरण पावलेले असतात त्या दिवशी त्याच तिथीवर बरोबर ते आपल्या घरी येतात. आणि म्हणूनच हिंदू धर्मामध्ये पितृसेवेचे विधिकर्म हे याच काळामध्ये सांगितले आहे. म्हणूनच या काळामध्ये पितृपक्षांना श्राद्ध घालण्यात येते. तर पितृ पितरांचे श्राद्ध हे का केले जाते? पितृपक्षातच पितरांचे श्राद्ध का केले जाते? तर पितरांच्या रोषामुळे आपल्याला अनेक दोषांचा सामना करावा लागतो, अनेक त्रासांचा सामना करावा लागतो. तर पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा या अतृप्त राहतात आणि त्यामुळे असे पितर वाईट शक्तींच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने त्या वाईट शक्ती त्यांचा उपयोग करून घेतात आणि त्यांच्याच कुटुंबियांना म्हणजे एकूण काय तर आपल्याला त्रास देण्याची दाट शक्यता असते. म्हणूनच पितृपक्षामध्ये त्यांना तृप्त करून त्यांना योग्य सद्गती मिळावी, त्यांचे वाईट शक्तीपासून संरक्षण व्हावे व त्यांचा समोरचा मार्ग सुकर व्हावा यासाठी पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध केले जाते. सोबतच वेगवेगळ्या सेवा आणि देवांची सुद्धा प्रार्थना, सोबतच पितृपक्षासाठी पितृस्तोत्र याचप्रमाणे वेगवेगळ्या सेवा ह्या केल्या जातात, जेणेकरून पितरांना सद्गती मिळते. आता पितरांचे श्राद्ध घातल्यामुळे काय होते? तर पितृपक्षामध्ये सेवा केल्यामुळे पितरांच्या इच्छा या पूर्ण होतात. ते एकूण काय तर ते तृप्त होतात. पितरांचे एक प्रकारे संरक्षण होते, त्यांना सद्गती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागतो व आपल्या मार्गात असलेले सर्व अडथळे दूर होतात, पत्रिकेतले दोष दूर होतात आणि पितरांच्या आशीर्वादामुळे आपला संसार सुखाचा समाधानाचा होतो आणि सर्वांना दीर्घायुष्य लाभते. अशा प्रकारे पितरांचे श्राद्ध हे का केले जाते आणि पितृपक्षातच पितरांचे श्राद्ध का घालतात याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.